Shri Swami Samarth. आज आपण श्रावणी सोमवार व्रताची व शिवामूठ माहिती पाहणार आहोत. देवांचा देव महादेवाला प्रसन्न करण्यासाठी श्रावणी सोमवारचं व्रत असतं. या दिवशी शंकराला शिवामूठ दिली जाते. भगवान शिवपूजन करताना भोलेनाथाला शिवामूठ म्हणजे धान्य अर्पण करतात. भगवान शिवजींच्या कृपादृष्टीनं शेतात आलेले धान्य श्री शिवचरणी अर्पण करून त्यांचे ऋण व्यक्त करतात. श्रावणात प्रत्येक सोमवारी वेगवेगळी शिवामूठ अर्पण करतात. श्रावण महिन्यातील शिवामूठ अर्पण करण्याचं वेळापत्रक पुढीलप्रमाणे मानतात. शिवामूठ पहिला सोमवार तांदूळ, शिवामूठ दुसरा सोमवार तीळ, शिवामूठ तिसरा सोमवार मूग, शिवामूठ चौथा सोमवार जवस, शिवामूठ पाचवा सोमवार सातू. शंकराच्या पिंडीवर बेल हातातील धान्य वाहून पुढील प्रार्थना करतात. महत्त्वाची नोट: स्त्रियांनी पूजन करताना पुढील वाक्य म्हणून शिवामूठ वाहावी. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा ननंद जावा भरतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा. दिवसभर उपास करतात व रात्री तो मुक्याने जेवून सोडतात. या व्रताप्रमाणे काही ठिकाणी फसकीचे व्रत देखील करतात. ते असे: पसाभर तांदूळ घेऊन महादेवाची पूजा करतात. जय महादेवा, घे फसकी व दे लक्ष्मी असं म्हणून हातातील तांदूळ पिंडीवर वाहतात व राहिलेले तांदूळ नंदीच्या पाठीवर वाहतात. तर पहिल्या सोमवारी तांदळाची, दुसऱ्या सोमवारी तिळाची, तिसऱ्या सोमवारी मुगाची, चौथ्या सोमवारी जवस आणि पाचवा असेल तर सातूची शिवामूठ ही वाहिली जाते. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.